क्राईम ब्रँचची दबंग कामगिरी. हाय प्रोफाईल सोसायटीतील कुंटणखान्याचा भांडाफोड. राजकीय वरदहस्तानं सुरू केला होता महिलेनं कुंटणखाना. नाशिकच्या तपोवनातील धक्कादायक प्रकारानंतर खळबळ. कुंटणखाना चालवणारी कविता साळवे पाटील गजाआड. कारवाईनंतर आरोपी कविता साळवेकडून सोसायटीच्या रहिवाशांना दमबाजी.
काय घडलं होतं नेमकं?
काही नाही सर, माझ्या शेजारी जे कविता, मी ज्योती पवार आहे, माझ्या शेजारी जे अ, कविता पाटील सावळे सावळे असं काहीतरी नाव आहे, त्या मॅडम राहतात. त्यांचा पहिले वे व्याजोने व्यवसाय होता, पण आता काल जो प्रकार घडला ना, म्हणजे त्यांच्यावर रेड पडली. अ, अ, त्यांचा तो काय मुली, चार पाच मुली का दोन चार पाच मुलं असे पकडण्यात आले त्यांच्याबरोबर. तर तो प्रकार पाहून मी अक्षरशः हादरलेली आहे. म्हणजे मी मा शेजारी राहते, त्यांची दहशत होतीच. त्यांच्या जे त्यांच्या शेजारी म्हणजे त्यांच्या घरी जे व्यक्ती यायचे त्यांचे पण बोलणं एकदम शिव्या मी कधी ना ऐकलेले. मी म्हणजे इतकी घाणघाण बोलणारे असतात की ते तर होतच होतो. पण आता कालचा जो प्रकार झाला तर मी इतकी म्हणजे एक, एक तुम्हाला एक मुलगी आहे, ती मोठी आहे, कॉलेजला जाणारी आहे, तर मी इतकी घाबरलेली. माझ्या मुलीची सुरक्षा आणि माझी कुटुंबाची सुरक्षा, आणि आम्ही हातावरचे आहे सर, आम्हाला पण आमच्या कुटुंबाचं पहिले पावल
काय सुरू होतं तिथे नेमकं, तुम्हाला काय आढळलं?
सर्व वेश्या प्रकरण चालू होतं असं काल कळालं कळालंय आम्हाला.
हं.
तर तो प्रकार ऐकून आम्ही खूप हादरलोय. कृपया पोलिसांनी आम्हाला सुरक्षित करावी व आम्हाला मदत करावी. खूप खूप मनापासून तुमच्या कळकळीची मागणी आहे सर. माझ्या मुलीची सुरक्षेसाठी मी खूप म्हणजे सांगू नाही शकत. आजकालचे प्रकार केली, आजकालचे प्रकार ऐकून तर म्हणजे ठीक आहे, फक्त मदत करावी असं एवढंच माझं म्हणणं आहे.
पोलिसात तक्रार.
संतप्त रहिवाशांनी आडगाव पोलीस ठाण्यात मांडलाय ठिय्या.
येस, बरोबर. अ, काल सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास अ, नक्षत्र अ, निर्माण नक्षत्र म्हणून सोसायटीत एक अ, पिटा ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आली आहे. अ, आम- आम्हाला बात अ, माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी काही एक महिला ही अ, कुंटणखाना चालवत आहे. त्यावरून सदर ठिकाणी अ, आमच्या सेंट्रल क्राईम युनिटचे पी आय मुदगल सर व त्यांच्या टीमने तिथे रेड केली. अ, रेडमध्ये त्यांना तिथे कुंटणखाना चालू असल्याबाबत दिसले, त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
अ, सदर अ, प्रकारात अ, कुंटणखाना चालक एक महिला व एक आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यात अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का याबद्दल पुढील तपास सुरू आहे.
सर, या सगळ्या अ, कारवाईच्या दरम्यान संबंधित जो कुंटणखाना होता तो राजकीय व्यक्तीच्या आशीर्वादानं सुरू होता अशा स्वरूपाची माहिती आहे. आपण त्याबाबत काय कारवाई करतायत आणि कोणते कलम या सगळ्या काळात लावलेले आहेत?
अ, याच्यात अनैतिक अ, व्यापार प्रतिबंधक अ, अधिनियमनुसार अ, कारवाई करण्यात आली आहे. त्याच्यात तीन चार चार पाच अशी कलमं लावण्यात आलेली आहेत अ, आणि याचा पुढील अ, अधिक तपास पी एस आय निकम करत आहेत आणि आपल्या म्हणण्यानुसार तिथं राजकीय हस्तक्षेप आहे किंवा कसे त्याबद्दल आम्ही अधिक तपास करत आहोत. आज तरी आम्हाला तशी काही माहिती मिळालेली नाही.
आरोपींना अटक केली का?
अ, यातला एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. अ, यातलं जे कुंटणखाना चालक महिला आहे त्यास आज अटक अ, करत आहोत.
तर महिलेवर कठोर कारवाई करण्याची रहिवाशांची मागणी.
तिकडे ए सहाशे एक नंबरचा जो फ्लॅट आहे तिथे अशी लोकांची वर्दळ येत राहायची. आम्हाला संशय होता की तिथे काही कुंटणखाना किंवा काहीतरी संबंधित व्यवसाय चालतो. नेमकं काल दिनांक चार सप्टेंबर रोजी पोलिसांचं भरारी पथक आहे, क्राईम ब्रांच, त्यांनी रेड टाकली आणि तिथून त्या कविता साळे ए विंग सहाशे एक फ्लॅटमध्ये कविता साळे म्हणून मॅडम, त्यांच्यासोबत एक पवन क्षीरसागर म्हणून कोणी आहेत, त्यांचे मित्र कोणी असेल आणि दोन तीन महिला आणि दोन तीन पुरुषांना ताब्यात घेतलं. तर ते त्याच्यावरून तर सिद्ध झालं. पोलिसांनी पण सांगितलं की ते रेड झालेली, त्यांनी आम्हाला काही व्हिडिओ वगैरे नाही काढू दिले. ते म्हटलं की तुम्हाला पोलीस कारवाई आहे आणि त्याप्रमाणे केले. आणि हा सगळा विषय काल झाला. तर याच्याने आम्ही सगळे हादरलेलो आहे की बा आपल्या सोसायटीमध्ये असे गैरप्रकार चालू होता तर काय करायचं. आणि याच्यानं नॉर्मली पण आम्हाला भीतीदायक वातावरण आहे, हे धमकी वगैरे देणं वगैरे ते चालूच असतं. आणि नेमकं मग हे सगळं झालं तर त्यांना काय पोलिसांनी घेऊन गेले होते, पण ते रात्री बारा वाजता परत आल्या आणि सकाळी मी ड्युटीला जात असताना त्यांनी परत मला धरलं चेअरमन म्हणून आणि विचारणा केली हे कोणी केलं वगैरे, आणि त्याच्यात अंगावर धावून आल्या आणि त्रास देणार, भीतीसारखं वातावरण झालं. मग आम्ही परत एकशे बाराला फोन केला पोलिसांना की बा काय काल तर घेऊन गेले होते, मग हे परत हा प्रकार कसं काय होतो बा, म्हणजे काही भीतीच नाही का पोलिसांची. तर मग त्याच्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला आलो होतो. बस याची गंभीर दखल घेऊन काहीतरी याच्यावर तोडगा निघायला पाहिजे, जेणेकरून हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे.